आज होता रविवार आणि रविवारची इथे कामाची धावपळ जरा सकाळची कमीच असते बरं का. कारण काय असतं ना, रविवारी आपल्या डोक्यामध्ये कुठलीही काहीही जास्तीची गणगण नसते. नाहीतर इतर दिवशी कसं होतं ना, की आपल्याला मुलांचा टिफिन बनवायचा असतो, मुलांचं आवरून द्यायचं असतं. तसं काही रविवारी होत नाही. रविवारी सुरुवातीचे जे आपले सकाळचे 1-2 तास असतात ना, तर ते आरामात निवांत असतात. तर सकाळी उठून आहे ना, छान अशी माझ्या दिवसाची सुरुवात झाली. सगळ्यात अगोदर तर सगळं आपलं जे अंगण वगैरे असतं, तर ते स्वच्छ झाडून घेतलं. इथं पोर्च वगैरे देखील मी छान असं झाडून घेतला आणि त्यानंतर लगेच अंगण वगैरे छान झाडायला घेतलं. आणि रविवारचं कसं असतं ना, हे सुरुवातीचेच जेवढे 2 तास असतात ना, ते माझ्याकडे तर तेवढेच आरामदायी असतात. त्याच्यानंतर तर मला अजिबात वेळ भेटत नाही. कारण कसं असतं ना, रविवारी फक्त म्हणायला सुट्टी असती, पण दिवसभराचे इतके काम वाढून जातात, की मी तुम्हाला काय सांगू. पुढे तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळेल. आणि त्यानंतर आहे ना, छान अशी सकाळी-सकाळी मात्र माझी निवांत होती. छान स्वच्छ असं अंगण वगैरे झाडत होतं आणि त्यासोबत आहे ना, मुलं देखील आज असे निवांत असतात. त्यांच्याही डोक्यात काही शाळेला जायचंय आपल्याला, की काय करायचंय, अशी काही गडबड नसती. नाहीतर इतर वेळेस असं मुलांना बघायला मिळत नाही. कारण कसं असतं ना, त्यांना साधा गप्पा देखील मारायला मिळत नाही आपल्यासोबत. कारण सकाळीच स्कूल असतं आणि सकाळचं स्कूल असल्यामुळे आहे ना, उठल्यापासूनच त्यांची त्यांची शाळेची तयारी त्यांची चालू होते आणि मग त्यांच्याकडेही आपल्याला बघायला वेळ मिळत नाही आणि त्यांना पण आपल्याकडे बघण्यासाठी वेळ मिळत नाही. पण रविवार मात्र असा निवांत असतो. थोडंसं सकाळी-सकाळी आम्ही बाहेर बसलेलो होतो आणि यांना आहे ना ग्राउंडवर फिरायला जायचं होतं सगळ्यांना. पण ग्राउंडवर फिरण्याच्या अगोदर आहे ना, हे या मांजरीसोबतच किती वेळ खेळत बसले त्यांची त्यांनाच माहीत. पण मी मात्र माझं माझं काम इथे आवरायला घेतलं आणि छान माझ्या कामाला मी इथे सुरुवात करून घेतली. रोजच्या पेक्षा आहे ना, रविवारी मात्र कपडे जास्तीचे वाढून जातात, कारण मुलांचे 2-2 ड्रेस धुण्यासाठी असतात शाळेचे. तर मग मी फटक्यात कपडे वगैरे धुवून घेतले आणि कपडे वगैरे धुतले ना, म्हणजे मग आपण पुढच्या कामाला एकदम मोकळे होऊन जातो. कपडे झालं, भांडे झालं, ही अशी कामं आहेत घरातली का ही उरकली ना एकदा, की मग आपला दिवस निवांत होऊन जातो. आणि त्यानंतर मी पटकन स्वयंपाकाला लागले. आज आहे ना मस्त गावरान चिकनचा बेत आहे घरामध्ये, तर त्याचीच तयारी मी करायला घेतली. जोपर्यंत एका बाजूला कुकरमध्ये chicken शिजत आहे ना, तोपर्यंत फटक्यात मी इथे भाकरी वगैरे छान करून घेतल्या आणि भाकरीला लागले. मग कसं होतं ना, भाकर वगैरे एकदा झाली ना, की मग दोन्ही गॅसवर एकीकडे भात म्हणा, एकीकडे भाजी म्हणा, ती मला करायला सोपं जातं. म्हणून अशा पद्धतीने छान अशा भाकरीला मी इथं सुरुवात केली आणि भाकरी बनवत होते. आणि ज्वारीची भाकर आणि चिकनचा काळा रस्सा म्हणा किंवा चिकनची सुकी भाजी म्हणा, तर खूप आवडते घरामध्ये सगळ्यांना. चपाती इतकी जास्त कोणाला आवडत नाही, पण भाकरी मात्र चिकनच्या भाजीसोबत आम्ही छान आवडीने खातो आणि त्याचीच तयारी मी सगळ्यात अगोदर मी करायला घेतली. भाकरी वगैरे माझ्या इथे छान बनवून झाल्या आणि सुकं chicken बनवण्यासाठी एक कांदा घेतला बारीक चिरून, त्यानंतर खडे मसाले असतात, दालचिनी, तेजपत्ता वगैरे, तर ते घेतलं, धने घेतले, खोबरं आणि थोडेसे फुटाणे आणि आलं लसूण पेस्ट, बस दुसरं काहीही नाही. आणि नंतर याच्यामध्ये आहे ना आवडीनुसार मग आपले सुके मसाले आपण घालायचे. आणि खरं सांगते तुम्हाला, इतकी छान ही भाजी बनून जाते की मी तुम्हाला काय सांगू. त्यानंतर आहे ना भाकरी अशा मी टोपल्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिल्या आणि त्या झाकून वगैरे नंतर मग ठेवून दिल्या. आणि तोपर्यंत आहे ना पटकन म्हटलं आता जो आपण लाल chicken मला बनवायचा आहे ना सुकं, तर त्याच्यासाठी मसाला मी इथे तळून घेत होते. ते सगळ्यात अगोदर आहे ना आपलं जे खोबरं वगैरे, खोबरं, फुटाणे आणि धने एवढंच मी फक्त भाजून घेते. आणि जे कांदा असतो ना बारीक चिरलेला, तर तो काय मी जास्त भाजत वगैरे नाही, तो डायरेक्ट फोडणीला टाकून देणार. अशा प्रकारे आहे ना खडे मसाले आणि कांदा मी असा सोनेरी रंगावरती छान भाजून घेतला. आणि त्यानंतर मग जे वाटण बनवलेलं होतं खोबरे, फुटाणे आणि धने, तर ते मी याच्यामध्ये टाकून घेतलं. chicken माझं छान शिजवून झालेलं होतं, तर मग ते सुकं ग्रेव्हीचं chicken जे बनवायचं होतं ना, तर मग मसाले वगैरे छान परतल्याच्या नंतर आहे ना छान असं त्याच्यामध्ये थोडंसं चिकनचं पाणी घातलं आणि छान असं म्हटलं ग्रेव्ही इथे तयार करून घ्यावी. तर हे पहा, खूप छान असं थोडंसं तेल सुटलं आणि फटक्यात मग chicken या ग्रेव्हीमध्ये टाकून दिलं आणि छान अशी चिकनची ग्रेव्ही मी इथे बनवून घेतली. तर अशा पद्धतीने आहे ना लाल chicken खूपच टेस्टी बनलेलं होतं. आणि खास करून आहे ना काळ्या भाजीपेक्षा मुलांना लाल भाज्या आवडतात. तर मग तोच विचार होता आज की मुलं देखील मग आवडीने अशी लाल सुकी भाजी थोडीशी ग्रेव्हीची केली की मग ते आवडीने खातात. आता छान अशी भाजी कडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी पटकन बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. सुरुवातीला आहे ना कुठल्याही भाजीला रंग थोडासा कमी असतो, पण जशी ती भाजी उकळत जाते कमी गॅसवरती ना, तर तसं त्या भाजीला छान असा रंग यायला लागतो. तर इथं छान असं ग्रेव्हीतलं सुकं chicken माझं बनवून झालं आणि त्यानंतर आहे ना फटक्यात मला काळा मसाला देखील इथे बनवून घ्यायचा होता. त्यासाठी 2-3 कांदे आणि खोबरं मी गॅसवरती अशा पद्धतीने भाजून घेतलं आणि नंतर फुटाणे, धने आणि खडे मसाले थोडेसे आणि कोथिंबीर छान अशी मिक्सरमधून फिरवून घेतली आणि तेलामध्ये याची सगळी फोडणी देऊन घेतली आणि तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालायचं आणि मग छान अशी काळ्या काळ्या रस्सा चिकनची भाजी देखील माझी इथे बनवून झाली. तर छान अशी मग आपल्याला किती पातळ हवी आहे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालायचं, नंतर मीठ वगैरे घालायचं आणि छान अशी माझी इथे काळ्या मसाल्यातली देखील भाजी इथे बनवून झाली. आणि काळ्या मसाल्यातील भाजी आहे ना ही मला खाण्यासाठी आवडते आणि लाल मसाल्यातली ज्या भाज्या असतात ना तर त्या मुलांना आवडतात.
तर मग अशा पद्धतीनं आहे ना आज रविवारचा छान असा बेत आमचा झालेला होता. एकीकडे भाकरी पण बनवून झाल्या, लाल सुकं chicken पण बनवून झालं आणि काळ्या रश्श्यातील भाजी पण छान उकळत होती. आणि छान उकळल्याच्या नंतर आहे ना एवढं सगळा स्वयंपाक करायचा म्हटल्यावर आपल्याला काम पण जास्तच पडणार. तर म्हटलं पटकन पटकन जेवणाच्या अगोदर आहेत ना काय करावात, आपण जे भांडे वगैरे असतात, किचन ओटा जो भरपूर खराब झालेला असतो, एकदा म्हटलं तो एकदा साफ केला ना की मग नजरेला पण बघायला आपल्याला बरं वाटेल आणि जेवण पण आपलं पोटभर होईल. आणि म्हणून मग मी किचन ओट्यावरील सगळा पसारा आवरून घेतला, जेवण वगैरे छान झाली. आज होता आठवडी बाजार. तर आठवडी बाजारामध्ये आहे ना खूप सगळ्या भाजीपाल्या आलेल्या होत्या. तर म्हटलं त्या व्यवस्थित आता निवडून मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग तेच काम मी करायला घेतलं. आणि असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.